फलटण वार्ड क्रमांक 7 मध्ये आरिफ लाला आणि डॉक्टर रितिका सराफ यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचा वार्ड क्रमांक 7 मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली शहरातील वार्ड क्रमांक 7 मध्ये महाविकास आघाडी नगरसेवक पदाचे उमेदवार आरिफ लाला आणि डॉक्टर रितिका सराफ आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेल्या अर्चनाताई भिसे यांचे बंधू विनायक भिसे यांनी नागरिकांच्या गाठीभेटीचा धडाका लावलाय. यावेळी या भागातील सर्व उमेदवारांनी आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनीही सक्रिय सहभाग घेतला. नागरिकांनी पुष्पहार घालून उमेदवारांचे उत्साहाने स्वागत केले. विनायक भिसे यांनी यावेळी भाजप आणि शिवसेना या पक्षांच्या कार्यपद्धतीवर थेट टीका केली. ते म्हणाले, भाजप आणि शिवसेना एकमेकांवर कुरघोडी करत आहेत. त्यांचे राजकारण फक्त सत्तेसाठी सुरू आहे. भिसे यांनी सध्याच्या परिस्थितीवर चिंता व्यक्त करत म्हटले की, दडपशाही, गुंडागिरी, दादागिरी आणि अवैध धंद्यांचा सुळसुळाट याला आवर घालण्यासाठी आम्ही जनतेच्या आग्रहास्तव निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहोत. निवडणुकीच्या काळात भाजप, शिवसेना हे पक्ष आपापसात भांडून मूळ प्रश्नांपासून भटकवण्याचा प्रयत्न करतात, असा आरोपही भिसे यांनी केला. मात्र यांच्या भूलतापांना जनता आता बळी पडणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. फलटण वार्ड क्रमांक 7 मधील महाविकास आघाडीचे आरिफ लाला आणि डॉक्टर रितिका सराफ या उमेदवारांचा हा प्रचार दौरा नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे अधिक प्रभावी ठरत असल्याचं चित्र दिसून आलं. या प्रचारादरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अर्चनाताई भिसे यांचे बंधू विनायक भिसे, नगरसेवक पदाचे उमेदवार आरिफ लाला, डॉक्टर रितिका सराफ, उबाठा गटाचे शेतकरी नेते वसीम देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा शराफ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडी करून आम्ही लढत आहोत आणि महाविकास आघाडी ही घट्ट आहे, परंतु जे विरोधातले लोक आहेत ते एकमेकावर कुरघोडी करत आहेत. भाजपचे उमेदवार शिंदे गट पळवते, शिंदे गटाचे उमेदवार भाजप पळवते. ही एकमेकावर केलेली कुरघोडी आहे आणि हे लोक फक्त वर्चस्वासाठी आणि सत्तेसाठी भांडत आहेत, परंतु महाविकास आघाडी ही जनतेच्या सेवेसाठी आणि जनतेची सेवा करण्यासाठी एकत्र आलेली आहे.
तुम्ही काल मला आपल्या
नाही, खरं पाहिलं काल आम्ही शक्ती प्रदर्शन मुळीच केलं नाही, कारण ही लोकांचा उद्रेक आहे. कारण की हिंगोलीमध्ये जी दडपशाही, गुंडशाही आणि अवैध धंद्याला जे सुळसुळाट सुटलेला आहे, तर याला कुठेतरी रोकथाम करण्यासाठी प्रशासन कमी पडत आहे. म्हणून ही जनता स्वतःहून आमच्यासोबत आलेली आहे आणि जनतेतून ही मागणी होत आहे की बाबा आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही पुढे चला आणि हे अवैध धंदे, हे दादागिरी हे संपवा. हे महाविकास आघाडी आम्ही एक घट आहे, परंतु हे महायुतीतली लोक जे आहेत की आमच्या विरोधातली लोक आहेत, हे काय करतात, निवडणूक आली की आपसात भांडतात, म्हणजे मूळ प्रश्नापासून आपल्याला भटकवण्याचा प्रयत्न करतात ते. त्याच्यामुळं त्याच्याकडे काय लक्ष, खूप लक्ष देण्यासारखं काही नाही. आणि हे नेहमीच त्यांचं निवडणूक आली की हे त्यांचं रडगाणं सुरू होते.
सर, तुम्ही
मी जर सांगायचं गेलं तर तुम्ही म्हणसाल की बा मी चांगलंच म्हणेल, पण तुम्ही स्वतः पाहत आले की प्रतिसादाचं कळस ज्याला आपण म्हणतो, नसलेला माणूस थांबवून भेटायला तयार आहे आणि अतिशय सर्वांनी आशीर्वाद मनातून दिलेला आहे. आणि सर्वांनी खाली दोन काँग्रेसचं आणि वर आमचे विनायकदादा यांच्या बहीण <clears throat> मशाल करता लोकांनी आशीर्वाद पण दिलेले आहेत. आणि अशा चांगल्या प्रकारे हा वार्ड 7 नंबर, 7 क्रमांक याच्या ताकदीनं आम्ही जास्त लीड न घेऊन येऊ.
आपल्या या पलटण भागामध्येच जुना जनावरांचा सरकारी दवाखाना होता, पण हे सरकारी दवाखाना नवीन इमारतीमध्ये शिफ्ट झाला. आता ही इमारत रिकामी झालेली आहे. हे जनावरांची दवाखान्याची इमारत रिकामी झालेली आहे. तर आम्ही जर नगराध्यक्ष किंवा आमचं पूर्ण पॅनल जर निवडून आलं आणि आम्हाला जर सेवेचा चान्स दिला, तर सेवेची जर संधी दिली, तर या ठिकाणच्या दवाखान्यामध्ये आम्ही मुस्लिम बांधवांसाठी मुस्लिम समाज मंदिर आणि त्याच लगत उर्दू घर हे दोन करण्याचा आम्ही 6 ते 7 महिन्याच्या आत हे निर्णय घेण्याचा आम्ही
जुना वार्ड आहे आणि या वार्डात लोक जो आहे ते जे चांगले काम करते त्याला निवडून देतात आणि आतापर्यंत तसं झालेलं आहे आणि पुढे हेच होणार आहे. इथे महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, जीत होणार आहे आणि महाविकास आघाडीच पुढे इथून जाणार आहे. मशाली निवडून येणार आहे आणि दोघेही काँग्रेस निवडून येणार आहे, हे पक्का आहे. ते लोकांचा प्रतिसाद आहे. कोणाला बोलवलं नाही तरी लोक आले भेटायसाठी स्वतःहून, हे एक मोठी गोष्ट आहे.
स्वतःहून
आणि मी सामान्य माणूस आहे, आपल्या कोणत्याही कामासाठी रस्त्यावर केव्हाही उपलब्ध असतो, हजर असतो सर्वांसाठी, कोणासाठी असं काय केव्हाच काय हे केलं नाही.
हजर.
सगळेच काम करण्याचं माझा पहिल्यापासून ध्येय आहे, आता पुढेही राहणार आहे.
अध्यक्ष हिंगोली पलटन विभाग 7 वार्ड नंबर 7 के अंदर महाविकास आघाड़ी के 3 उम्मीदवार, 2 उम्मीदवार दिए हुए हैं, जिसमें हमारे जो हरदिल अजीज और उनके पहले जो माजी नगर पालिका के जो मेंबर है आरिफ लाला, आरिफ लाला की तारुफ करने के या परिचय देने के मोहताज नहीं है उन्होंने। क्यों कि उनका काम और उनकी सलाहियत और उनकी सादगी और उनकी जो गरीबपन है, तबीयत में जो माज वाला काम नहीं है, देख लूंगा कर लूंगा वाली भाषा नहीं है, वो वजह से इंशाल्लाह आरिफ लाला के साथ में जो भी अब सुरेश अप्पा सराफ है, उनकी भी जो छवि है वो सारी दुनिया को मालूम है कि ये व्यापारी आदमी है और इनकी जो बच्ची है जो खड़ी हुई है डॉक्टर है, MBBS है और उसके बाद में उनमें जो सलाहियत है काम करने की, बात करने की जो सलाहियत है, वो पढ़े लिखे में और अनपढ़ में ये फर्क पब्लिक समझ सकती। और पलटन मोहल्ला वैजनाथप्पा नागनाथप्पा के जमाने से परिचित है, उस वास्ते हमने जो मेंबर चुना है ओबीसी के लिए वो डॉक्टर रितिका है और लाला आरिफ है। और उसके साथ ही साथ जो हमने दादागिरी गुंडागर्दी अभी जैसा बोले वो खत्म करने के लिए जो एक ठोस कदम उठाए और उसके अंदर जो महाविकास आघाड़ी ने मेंबर दिए हुआ है वो हर तरीके से सक्षम है और सिर्फ अब आपने दुआओं की जरूरत है और जीत करीब है। और जो अभी गर्दी दिख रही, रश दिख रहा, उसमें से एक अंदाजा लगाओ, समाज किसी की जागीर नहीं है, समाज किसी के बाप की जागीर नहीं है। एक जो चले जाएंगे और उसके पीछे समाज चल जाएगा, ऐसा कभी हो नहीं सकता। किसी समाज का कोई गुत्तेदार नहीं है और समाज कोई बेवकूफ समझ रहा होगा तो बेवकूफ को बेवकूफी हटा दे बोलना दिमाग में से कि समाज किसी के बोलने पे और बताने पे और गुत्तेदार के उसके ऊपर चल जाएगा और फलाना चलेगा उसके पीछे समाज चलेगा, ऐसा नहीं है. और बीसे साहब, तुम दिमाग में से निकाल दो बिल्कुल कि ये धर्मनिरपेक्ष जो ग्रुप बना है अपना, इंशाल्लाह ये कामयाबी के करीब है. और मुस्लिम समाज भी जो भी है वो 70% के ऊपर तुमको बढ़ने वाला है, चाहे कुछ भी हो जाए वो. और अप्पा साहब ने भी बेफिक्री से यहाँ से जाना. आज ये इंशाल्लाह हम आगे के लिए डिक्लेयर कर रहे हैं कि ये सीटें तो निकल गए हैं, सिर्फ दुआ की जरूरत है.
एक विषय.
<laughs>